नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
उरणमध्ये प्रथमच giants welfare foundation federation one बी तर्फे फॉर्मल प्रेसिडेंट फोरम मीट उत्साहात साजरी. उरणमधील भोईर गार्डन, कोटनाका येथे रविवार दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता giants welfare foundation federation one बीतर्फे formal president forum मीटचे आयोजन करण्यात आले होते. विशेष म्हणजे हा दैदिप्यमान सोहळा साजरा होण्यासाठीचा बहुमान होम ग्रुपला म्हणजे उरण जायंट्स ग्रुपला मिळाला होता आणि हा सन्मान जायंट्स ग्रुपच्या इन्चार्ज प्रियवंदा भिकाजी तांबोटकर यांना मिळाला. नियोजित वेळेत सायंकाळी पाच वाजता या मीटिंगची सुरुवात झाली. Welcome drink आणि स्नॅक्सने पाहुण्यांचे स्वागत झाले. यानंतर उरण जायंट्स ग्रुपच्या अध्यक्षा संगीता ढेरे मॅडम यांनी सुंदर शब्दसुमनांनी गुलाब पुष्प देऊन पाहुण्यांचे स्वागत केले. जायंट्स ग्रुपची प्रार्थना व दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमासाठी स्पीकर म्हणून C C M and incharge former president forum मान्य दिनकर अमीन सर यांना बोलवण्यात आले होते. प्रमुख पाहुणे म्हणून वर्ल्ड डेप्युटी चेअरमन माननीय पी सी जोशी सर लाभले होते. फेडरेशन वन बीचे अध्यक्ष माननीय जायंट विश्वामित्रा भैरवानी यांच्या मार्गदर्शनानुसार ही मीटिंग घेण्यात आली. यासाठी मोलाचे सहकार्य कार्याध्यक्ष माननीय एन सी एफ इंजिनियर सतीश अलगूर साहेब यांनी पाहिले. माननीय N C F Upendra Memon sir, माननीय एन सी एफ ललिता वासन मॅडम, माननीय स्पेशल कमिटी मेंबर आनंदराय केणी सर, माननीय माजी अध्यक्ष ए एस महादेवन सर या दिग्गजांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमासाठी सचिव म्हणून तृप्ती भोईर यांची नेमणूक करण्यात आली होती. Giants welfare foundation federation one बीतर्फे formal president forum मीटसाठी पवई metro, Mulund, Ghatkopar, Thane, Chembur, Panvel, C B D अशा विविध शहरातून पन्नास सदस्य, माजी अध्यक्ष उपस्थित होते. माजी अध्यक्ष त्यांचे कार्य, कर्तव्य, आपल्या ग्रुपसाठी असलेले योगदान हे किती महत्त्वाचे असते यावर माननीय दिनकर अमीन सरांनी मोलाचे मार्गदर्शन केले. जायंट्स ग्रुप हे एक कुटुंब असून या कुटुंबात प्रत्येकाला आपले नेतृत्व, कर्तृत्व व दातृत्व याची जाणीव असावी असे सांगितले. यावेळी माननीय पी सी जोशी सरांनी देखील जायंट्स ग्रुपच्या सदस्यांसाठी सकारात्मक दृष्टिकोन वाढीस लागण्यासाठी प्रोत्साहन दिले. आलेल्या सर्व मान्यवरांनी आपले अभ्यासू मत मांडले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जायंट्स ग्रुप उरणच्या सर्व सदस्यांनी आपले योगदान दिले. कौन्सिल मेंबर माननीय रोशनलाल मेहता तसेच अध्यक्षा संगीता ढेरे यांना मागील कार्याचा पुरस्कार माजी अध्यक्ष फेडरेशन वन बी एचे माननीय ए एस माधवन सर यांच्या हस्ते गौरवण्यात आले. या मीटिंगमध्ये फेडरेशन लेवलला असलेले फॉर्मल प्रेसिडेंट यांना अध्यक्ष फेडरेशन वन बी माननीय जायंट्स विश्वा विश्वामित्र भैरवानी यांनी भेटवस्तू देऊन पाहुण्यांचे स्वागत केले. या सभेसाठी माजी अध्यक्ष विनायक पैसर, सेक्रेटरी चेतन ठक्कर, माजी अध्यक्ष देव देवेंद्र पिंपळे सर, सदस्या चैत्राली ठक्कर, सदस्य आनंद ठक्कर यांचे योगदान महत्त्वाचे आहे. यावेळी फेडरेशन वन बीचे माजी अध्यक्ष सतीश अलगूर सर यांचा वाढदिवस केक कापून मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. प्रत्येक सदस्यातील स्नेहाचे, आपलेपणाचे, सहकार्याचे संबंध दृढ होण्यासाठी, आनंदी क्षण वेचण्यासाठी उरण ग्रुपने विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमाच्या आभाराचा भार तृप्ती भोईर मॅडम यांनी उचलला. सर्वांनी स्नेहभोजन घेतले. यावेळी वातावरण अगदी खेळीमेळीचे, मौज मस्तीचे असे झाले होते आणि याच हर्षभरीत वातावरणात काही हौसी गायकांनी स्वप्रेरणेने, स्फूर्तीने सुंदर गीते गाऊन या कार्यक्रमाची सुंदररित्या सांगता झाली. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, उरण.
हर्षित झाला सारा मेळा, अतिथीच्या आगमनाने हर्षित झाला सारा मेळा, धन्य धन्य होऊनी करते हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. नमस्कार. फॉर्मल प्रेसिडेंट फोरम मीटच्यासाठी आपण सगळे होस्ट ग्रुप ऑफ उरणतर्फे मी जायंट ग्रुप ऑफ उरण ची अध्यक्ष सौ संगीता सचिन ढेरे आपले सहर्ष स्वागत करत आहे. पुढची जबाबदारी मी तृप्ती भोईर यांना देते आहे.
माझी मैत्रीण संगीता मॅडमनी आपलं सगळ्यांचं स्वागत तर केलंच आहे, पण आमच्या या उरण शहरात आपल्या पदस्पर्शाने पावन झालं आमचं हॉल. आणि पुन्हा एकदा मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि प- आपले जे पाहुणे आहेत, आज लांबून लांबून तुम्ही इथं आले आहात, तुमचं स्वागत क- झाल्यानंतर आता तुम्हाला स्टेजवर आणण्यासाठी मी आमंत्रित करते. प्रथम past president forum incharge Priya Tambodkar madam यांना आमंत्रित करते. संगीता ढेरे मॅडम त्यांना स- स्टेजवर घेऊन येतील. धन्यवाद मॅडम. त्यानंतर L C M engineer Satish Algure sir यांना आमंत्रित करते. विनायक पै सर त्यांना घेऊन येतील. विनायक, धन्यवाद सर. यानंतर federation president one B Chaitrali Thakkar, Chaitrali Thakkar, Chetan Thakkar त्यांना घेऊन येतील. विश्वामित्रा बेरवानी सर.
धन्यवाद sir. Special committee member Anandrai Keni sir यांना मी आमंत्रित करते. त्यांना घेऊन येतील चेतन सर. आनंदराय केणी सर यांचं स्वागत आहे. पुढचे पुढील आपले पा- पाहुणे आहेत L C F Lalita Bapat madam, त्यांना घेऊन येतील मॅडम. त्यानंतर L C F Upendra Memon Menon sir, त्यांना घेऊन येतील विनायक पै सर. यानंतर I C M and incharge former president forum sir D Shri Dinkar Amin sir, त्यांना घेऊन येतील Devendra Pimple sir. D P T world chairman chief guest advocate P C Joshi sir यांना घेऊन येतील चैत्राली ठक्कर मॅडम. सर्वांचे पुन्हा मनपूर्वक स्वागत, सर्वांचे धन्यवाद. या माईक देते मी आता संगीता.